केंद्र शासनाने ओबीसीची जनगणना करणार असा निर्णय घेतला आहे. हा निर्णय फसवा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. जनगणना कधी करणार याचा पहिल्यांदा खुलासा झाला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र शासनाने ॲफिडेव्हिट दाखल केलेला आहे आणि त्यामध्ये ते असं म्हणालेत की आम्ही जातीय जनगणना घेऊ शकत नाही. दुसऱ्या बाजूस 2026मध्ये डिलिमिटेशन हा प्रश्न येणार आहे. केंद्र शासन डिलिमिटेशन होऊ नये म्हणून जनगणना पुढे करते अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जनगणना होईल का आणि जनगणना झाली नाही तर मग ओबीसीची जनगणना कशी होणार याचा खुलासा झाला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे जम्मू आणि काश्मीरमध्ये घटना घडली, 26 जण त्यामध्ये दगावले, लोकांचा आक्रोश आहे. हा आक्रोश लक्षात घेता लोकांचं मन विचलित करण्यासाठी हा निर्णय तर झाला नाही. नमस्कार.